10 जून रोजी होणाऱ्या पक्षाच्या वर्धापन दिनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब व इतर सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अनेक शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामधल्या नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. त्याचबरोबर अजितदादावर विश्वास ठेवून अनेक ज्येष्ठ नेते सुद्धा पक्षामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर 4 जूनच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष जे शरद पवार गटाचं नेतृत्व करतात जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांची वेळ सुद्धा मागितलेली आहे. त्यांचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे आणि 4 जूनच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट हा रिकामा होईल आणि अजितदादाच्या नेतृत्वात तिकडचे अनेक लोक आहेत, त्यात काही लोकप्रतिनिधी आहेत, काही पदाधिकारी आहेत जे अजितदादाच्या नेतृत्वात पक्षप्रवेश.